चांगला खेळ राहिला. सध्या गणपती बाप्पा आले आहेत, त्यामुळे त्यांना घाई आहे आणि व्यवसाय देखील खूप महत्वाचा आहे, गरजेचं आहे ते. बक्षीस पात्र फेरीमध्ये कोण दाखल होईल हे ठरवणारा हा सामना अत्यंत महत्वाची मॅच आहे ही. चला प्लीज थोडंसं मॅच चालू करा, कारण वेळ घेऊ नका. पहिलं षटक घेऊन मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले खेळाडू आनंदा मगदुम शाहूवाडी एक्सप्रेस सज्ज होत असताना बॉलिंग ट्रॅकवर आणि त्यांच्या समोर मिस्टर PT RBPL Nilesh Panhale स्ट्राईकवरती असतील. तीन षटकांची लढत, या तीन षटकांच्या लढतीला होते सुरुवात. अत्यंत महत्वाचा सामना. बक्षीस पात्र फेरीमधून आजच्या फेरीमध्ये कोणता दुसरा संघ दाखल होईल ही ठरवणारी ही लढत आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा. सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू आनंदा मगदुम. पहिल्या चेंडूवर झेलची संधी, catch is the call. Nandu Patil चेंडू खाली, मोठी wicket, big fish into the basket. Nilesh Panhale golden डकचा शिकार, शून्यावर बाद. कॅचेस विन the matches, पकडा कॅच जिंका क्रिकेटची अद्भुत मॅच. आणि हा पहा पहिल्या चेंडूवर शाहूवाडी एक्सप्रेस यांनी मोठी विकेट प्राप्त करून दिली आहे. मी कौतुक करेन नंदू यांचं. डीप मिड विकेटला तैनात होते, अगदी कॉमेंट्री बॉक्सच्या समोर चांगला झेल टिपलाय. हा क्रिकेटचा खेळ आहे. एक झेल तुम्हाला मॅच मध्ये घेऊन येतो, एक झेल तुम्हाला मॅचच्या बाहेर घेऊन जातो. हा पहा रिप्ले तुमच्या समोर दाखवला जातोय. OM SAI MTC golden duck शून्यावर बाद झालेत. Nilesh Panhale in at number 3, man from Salve Prashant. सुरुवात चांगली झाली आहे पिंटू दादा 11 कंरजोशी मुटकलवाडी या टीमची. आज दोन तालुक्यांची नजर असेल या संपूर्ण सामन्यावर. शिवाजी the boss यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त 3 दिवसीय क्रिकेटचा थरार. आज दुसरा दिवस. तुम्ही दिवसभर काय केलं हे महत्वाचं नसेल, तुम्ही या सामन्यात काय करताय हे महत्वाचं आहे, कारण बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल होण्यासाठी हा महत्वाचा सामना. हा देखील चेंडू आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, कमी गतीने हाताळला जातोय आनंदा मगदुम. अप्रतिम गोलंदाजी ही खासियत राहिली आहे, कारण ज्या प्रकारे आनंदा मगदुम हे नाव वेगासाठी ओळखलं जातं, आज दक्षिण मुंबईमध्ये देखील विविध स्पर्धा सातत्याने खेळतात. ग्रामीण क्रिकेटमध्ये देखील त्यांच्या नावाचा दबदबा आहे.
हा पहा गुडलेनचा चेंडू हलकासा कट होतोय. पहिल्या 3 चेंडूवर एकही धाव आली नाहीये. डॉट बॉल. 3 षटकांची आपण लढत पाहतोय. 18 चेंडूमध्ये जास्तीत जास्त धावा करण्याचा मनसुबा असेल आणि त्या कराव्या लागतील. प्रशांत त्यांच्या साथीला आहेत नितीन पनाळे. हा देखील चेंडू अनोख्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न. 4 चेंडूवर एकही धाव आली नाहीये. फुटवर्कचा वापर करावा लागेल. शरीरापासून सातत्याने दूर खेळले जात आहे चेंडू. बॉस चषक 2025 मध्ये पहिलं निर्धाव षटक हाताळलं होतं प्रमोद कदम जे सळवेचे आहेत. दुसरं निर्धाव षटक येईल का? कारण पहिल्या 4 चेंडूवर एकही धाव आली नाहीये. आता सहकारी त्यांचे आहेत नितीन पनाळे, त्यांना आता कानेमंत्र देताना चांगली बाब, कारण ज्या वेळेला आपला सहकारी चुका करतो आणि क्रिकेट हा सांघिक खेळ आहे, त्यामुळे तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. पाचवा चेंडू फुलटॉस चेंडू शरीरावर आदळतोय. इथे एक धाव मात्र प्राप्त होईल, ती देखील लेग बाईस. म्हणजे पाचवा चेंडू देखील आलाय गोलंदाच्या दृष्टीने योग्य. ही धाव असेल बॅटरच्या खात्यामध्ये, नसेल ही धाव असेल एक्स्ट्राच्या खात्यामध्ये. पहिल्या 5 चेंडूवर एकही धाव आली नाहीये. निर्धाव षटक या मॅच मध्ये, या स्पर्धेमध्ये येईल का? 1 to go. शेवटचा चेंडू लोअर फुलटॉस ऑन साईडला टर्न केला, डीपला आहे, स्क्वेअर लेग एकदा प्राप्त केली जाईल. दुहेरीचा प्रयत्न होत असताना दुसऱ्या धावेचा प्रयत्न धोक्याचा ठरू शकतो. फेकी चांगली आहे, परंतु चेंडू पकडल्यानंतर चेंडू लावला नाहीये आणि त्याचा फायदा मात्र नितीन पनाळे यांना होईल. 2 धावा आल्यात शेवटच्या चेंडूवर. चांगलं षटक पहिलं समाप्त होत आहे. शाहूवाडी एक्सप्रेस आनंद मगदुम यांचं टीमची धावसंख्या 1 गडी बाद 3. सध्या इंस्टाग्रामवरती आपण एक कुणाल म्हात्रे यांचे वेगवेगळे व्हिडिओ पाहतो. हॉटेल भाग्यश्री आणि आज ज्यांचा आपण आवाज ऐकला किरण मस्कर सर, त्यांचे व्हिडिओ देखील खूप चर्चेमध्ये आहेत. 1 मिलियन व्ह्यू एका त्यांच्या व्हिडिओला प्राप्त झालेत, म्हणजे ट्रेंडिंगचा आवाज. षटक क्रमांक 2 संतोष मगदुम, आनंद मगदुम यांचे छोटे बंधू हे देखील मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत. ही बंधूंची जोडी. दुसऱ्या बाजूला देखील बंधूंची जोडी आपण पाहतोय, निलेश पनाळे, नितीन पनाळे. तर निलेश बाद झाले, नितीन यांच्यावर जबाबदारी आहे. पहिला चेंडू वेगाने हाताळण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉल, अवांतर धाव. डीजे चेतन आज मात्र त्यांना विश्रांती आहे, उद्या त्यांचं काम वाढेल. उद्या रविवार आहे. डीजे अद्वैत विठ्ठलवाडीवाला.
4 धावा धाव फलकावर. महत्वाच्या मॅच मध्ये धावा कराव्या लागतील. हा देखील चेंडू लेंथ बॉल होता, अपील तर केले, बॅटची कडा लागली आहे का? पंचांकडे नजर आहे, परंतु पंच सांगतायत योग्य चेंडू आहे. Dot ball. 5 चेंडू मध्ये अजून एकही धाव केली नाही प्रशांत. प्रशांत ज्याच्या नावामध्ये शांत, ते मात्र शांत फलंदाजी करतायत. कसोटी क्रिकेट नाही आहे हे, हे 3 दिवसीय क्रिकेट नाही आहे, हा 3 षटकांचा सामना आहे. मोठे फटके खेळावे लागतील. हा देखील चेंडू पायावर आदळतोय, बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाही. शेवटी ते धावत सुटलेत. एक धाव प्राप्त होईल का आता? संतोष मगदूम धावबाद करतील का हे पाहायचंय, आणि होय केलंय. आणि मी म्हणेन कधी कधी क्रिकेटमध्ये अशा बॅटरला तुम्ही बाद करणं गरजेचं नसतं, परंतु संतोष मगदूम यांनी ते बाद केलंय. इन ॲट नंबर 4 प्रमोद कदम आलेत. टीमची धावसंख्या धाव फलकावर 2 चेंडू अखेर 4 धावा. सळवे गावचा फिरकीचा जादूगर प्रमोद कदम. आज त्यांची गोलंदाजी चांगली राहिली, आता बॅटिंग करायची आहे. परंतु प्रशांत नाराज असेल स्वतःवर, कारण आज ज्या प्रकारे त्यांनी खेळ केला ना, कुठेतरी चुका केल्या. 2 गाव एक संघ म्हणजे तुम्ही सर्वोत्तम खेळाडू असता दोन्ही गावातील मिळून. दुसऱ्या बाजूला चांगली गोलंदाजी अद्याप. पहिला चेंडू पायावर आदळतोय, एक धाव प्राप्त केली जाईल. ते टायमिंग करण्यामध्ये कुठेतरी अपयश येतं. इथे देखील प्रमोद कदम लेगबाई स्वरूपात एक धाव, एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. टीमची धावसंख्या धाव फलकावर 5. जर हा सामना तुम्ही जिंकलात ना तर बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होऊ शकता. तब्बल 20,000 लोकांनी आजच्या दिवसभरामध्ये ही स्पर्धा पाहिली आहे. बॉस चषक 2025चा थरार. यॉर्करचा प्रयत्न केला जरूर, down the leg side white ball. पंच म्हणून मिस्टर PTRBPL Ganesh Shinde त्यांचं कौतुक, कारण दुपारपासून ते उभे आहेत. ना ड्रिंक्स ब्रेक ना टी ब्रेक, हे क्रिकेटची आवड असते. नाहीतर आमच्या कुमार अमर कदम त्यांना कोल्ड्रिंक, मँगोला, स्प्राईट, थम्सअप. हा देखील चांगला ऑन ड्राईव्ह, जमीन लगत फटका खेळला, डीपला आहे मिड विकेट, एकदा प्राप्त केली जाईल. आनंदा मगदूम वेगाने चेंडूवर आलेत आणि त्यांचा फिटनेस पाहिल्यानंतर तुम्हाला वेगळ्या ओळखीची गरज भासणार नाहीये. मुंबई पोलीस एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये, टीमची धावसंख्या 7. आज पिंटूदादा 11 करंजोशीचं नाव या दोन्ही खेळाडूंच्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमध्ये अग्रमानांकित आहे. त्याचा खेळ त्यांचा वाखणण्याजोगा राहतो. बिग हिट प्रमोद कदम यांच्या रडारमध्ये होता आणि चेंडूला फेकून दिला डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार. सळवे गावचा ब्रँड दाखवणारा येतोय बॉस चषक षटकार. प्रमोद कदम यांनी आधी बॅटिंगला यायला पाहिजे होत्या. 13 रन्स ऑन बोर्ड.
1 to go. 5 चेंडू अखेर 13 धावा धाव फलकावर. आणि ज्या प्रकारे प्रमोद कदम यांनी षटकार ठोकलाय, आता धावांची गती वाढली जाईल का? OM SAI MTC वर जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले त्या तमाम प्रेक्षक राजाचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहताय शिवा जाधव बॉस यांचा वाढदिवस आणि बॉस चषक 2025 हा थरार. शॉर्ट आर्म जॅक करण्याचा प्रयत्न, ही खासियत आहे संतोष मगदुम यांची. कमबॅक करणारा चेंडू हाताळला जातोय. डॉट बॉल निर्धाव चेंडूची होते सांगता. षटक क्रमांक होते समाप्त दुसरं. 13-2 टीम सळवे कडवे 11. आज प्रत्येक खेळाडूची ओळख त्याच्या गावाने, काही काही गावांना तर खेळाडूंच्या नावाने ओळखलं जातं. आणि आज सख्खे बंधू या संपूर्ण स्पर्धेमध्ये विचार केला तर खेळलेत खूप. सकाळी जाधवमरी गावचे जय जाधव, सुरेंद्र जाधव, दुपारी सळवे कडवेकडून नितीन पनाळे, निलेश पनाळे, डांगरेकर जयेश सुर्वे, करण सुर्वे, आता संतोष मगदूम, लक्ष्मण मगदूम या बंधूंचा खेळ आपण पाहिलाय. पहिल्या चेंडूवर 2 धावा आल्यात. आता शेवटचं षटक प्रगतीपथावर असताना गोलंदाजी मार्कवर स्वप्नील एक स्वप्न घेऊन आले, ते देखील समोर नितीन पनाळे. 2 धावेने टीमची धावसंख्या 15, 15 runs on board. Full toss चेंडू होता, चांगला ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक आहेत, लॉंग ऑफला एकदा प्राप्त केले जाईल. दुहेरीचा प्रयत्न स्वप्नील, चांगला चेंडू हाताळा, फेकी खराब आहे, बॅकअप नाहीये आणि त्याचा फायदा मात्र घेतला जातोय. विलक्षण वेगाने एकेरीचं रूपांतर सहजरित्या दुहेरीमध्ये करत असताना प्रमोद कदम, नितीन पनाळे. आज दोन तालुक्यांची नजर आहे, दोन वेगवेगळ्या तालुक्यातील हे संघ. एका बाजूला पाटण तालुक्यातील सळवे कडवे बुद्रुक, दुसऱ्या बाजूला शाहूवाडी तालुका कंरजोशी मुटकलवाडी. अंतिम षटक 4 चेंडूमध्ये जर 2 षटकार आले, 35 झाल्या तर मात्र एक चांगली मॅच पाहायला मिळेल. दुसऱ्या बाजूला स्वप्नील यांना देखील चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण ज्या धावा रोखल्यात आनंदा मगदूम, संतोष मगदूम, त्या प्रकारे गोलंदाजी करावी लागेल, कारण ही महत्वाची मॅच आहे.
लेंथ बॉल चुकी केली आहे नितीन पन्हाळे यांच्या बॅटमधून कडवे गावचा ब्रँड दाखवणारा येतोय बॉस चषक षटकार. अशा प्रकारचे चेंडू तुम्ही नितीन पन्हाळे यांना टाकू शकत नाहीये. स्वप्नील यांची चुकी आणि 6 धावांचा मात्र फायदा, 23 धावा. पहा ज्या प्रकारे फ्रंटफुटला आले, स्टँड अँड डिलिव्हर. एक सलगचा दुसरा 2 इन अ रो नितीन आबा पन्हाळे यांच्या बॅटमधून या मॅच मध्ये कमबॅक करणारा सळवे कडवेसाठी येतोय अप्रतिम खणखणीत षटकार. 29 धावा धाव फलकावर. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला आणि कधी कधी या गोष्टी होतात. लाजवाब फलंदाजी, लॉंग ऑनला अगदी चेंडूला फेकून दिलाय. कॅमेरामॅन तेजस म्हात्रे चेंडूला टिपत असताना कॅमेरा वर्क देखील चांगलं होत आहे. 29ला 2, 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 2 चेंडूवर 2 आले तर अजून मजा येईल, कारण दुसऱ्या बाजूला बॅटिंग ऑर्डर चांगली आहे. पिंटू दादा 11 कंरजोशी मुटकलवाडीची. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. स्वप्नील यांच्यावर दबाव आहे. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर तैनात केलाय. बॅकफुटला जाऊन टॅपचा फटका, इथे एक धाव हवी आहे, परंतु एक्स्ट्रा कव्हर तैनात आहे. आनंदा मगदुम धावची संधी असेल आणि फलंदाज धावबाद. हे असतं क्रिकेट. पण एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आधी तैनात नव्हता, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा फायदा मात्र झाला. फलंदाज धावबाद झालेत या षटकाच्या 5व्या चेंडूवर. टीमची धावसंख्या धावफलकावर स्थिरावते 29. येस पंच, नाही खेळाडू बाहेर आहे. ओके, खेळपट्टीच्या बाहेर उभे आहेत. चला प्लीज, शेवटचा चेंडू बाकी आहे, मॅच चालू करा. जास्त वेळ घेऊ नका कारण एक डाव बाकी आहे. हे 2 षटकार या मॅच मध्ये खूप महत्वाचे आले आहेत नितीन पन्हाळे यांच्या बॅटमधून. 1 to go. शेवटच्या चेंडूवर मोठा फटका येईल का, परंतु चांगला चेंडू हाताळलाय स्वप्नील यांनी. अशी गोलंदाजी करणं कुठेतरी महत्वाचं होतं आणि शेवटच्या चेंडूवर आले सिंगल. टीमची धावसंख्या धावफलकावर 29, 30 धावांचं लक्ष. 30 धावा झाल्या धावफलकावर आणि 31 धावांचं लक्ष असेल विजयासाठी. पिंटू दादा 11 कंरजोशी मुटकलवाडी 31 runs to win.
शेवटच्या षटकामध्ये आलेले ते दोन षटकार या मॅचमध्ये खूप महत्वाचे असतील, कारण त्या दोन षटकारांनी या सामन्याचं समीकरण जे पूर्णपणे बदललंय. 31 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि स्वप्नील यांच्या शेवटच्या षटकामध्ये आलेल्या 17 धावा या कुठेतरी या मॅचमध्ये टर्निंग पॉइंट. कुमार अमर कदम, तुमच्याकडे जे बॉलचं पॅकेट होतं ते द्या प्लीज. चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या. सळवे 11 कडवे बुद्रुक. 31चा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानामध्ये कशा प्रकारे कोणत्या रणनीतीने दाखल होईल पाहिजे, कारण 31 धावा म्हणजे 18 मध्ये 31, 5 चेंडू बाहेर मारायचे आहेत फक्त. आणि हा 3 षटकांचा खेळ. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या, जास्त वेळ घेऊ नका. चला जास्त वेळ घेऊ नका. टीम सळवे 11 कडवे बुद्रुक, क्षेत्ररक्षण लावून घ्या मित्रांनो प्लीज. 31चा करायचा आहे पाठलाग. उद्या या स्पर्धेचा अंतिम दिवस. पाटण तालुक्यातील तब्बल 20 संघ खेळतील आणि त्यानंतर मात्र या पावसाळी हंगामाचा पूर्णविराम. त्यानंतर गणपती बाप्पाचं आगमन, नवरात्री, दसरा, दिवाळी.
साथीला संदीप वलांगडे, मान फ्रॉम मुटकलवाडी. दुसऱ्या बाजूला आहे तर शाहूवाडी तालुक्यातील पिंटू 11 करंजोशीचा वंडर बॉय. 18 मध्ये 31 समीकरण. पहिलं षटक कोणावर विश्वास दाखवला जातो हे पाहायचंय, कारण बॉलिंग देखील चांगली आहे सळवे कडवेची. दुसऱ्या डावाला होते सुरुवात. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना बॉस चषक 2025 मध्ये ज्या खेळाडूच्या नावावर निर्धाव षटक आहे प्रमोद कदम, सळवेचा फिरकीचा जादूगर. पहिला षटक आणि दुसऱ्या बाजूला बॅटिंग स्ट्राईकवर संतोष मगदुम यांना आपण पाहतोय. दुसऱ्या डावाला होते सुरुवात. प्लेस the call. पहिला चेंडू. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन अप्पर कट. संतोष लक्ष्मण मगदुम, शाहूवाडी तालुक्याचा वंडर बॉय यांच्या बॅटमधून चेंडू डीप पॉइंट सीमारेषा पार षटकार. ताकद, टायमिंग, नजाकत हा पहा तिन्ही गोष्टींचा मिलाप या फटक्यामध्ये पाहायला मिळतोय. ही खासियत आहे पिंटू दादा 11 करंजोशीची रन मशीन, प्राईड ऑफ करंजोशी. ज्या प्रकारे बॅटिंग करतात त्या संपूर्ण बॉस चषकामध्ये आपल्या नावाचा दबदबा. चांगला चेंडू फिरवलाय, कमबॅक करत असताना प्रमोद कदम, सळवेचा फिरकीचा जादूगर. ही खासियत आहे. टिट फॉर टॅट, जशाच तसं उत्तर द्यावं लागतं. तो हा क्रिकेटचा खेळ. एका चेंडूवर फलंदाज सरस, दुसऱ्या चेंडूवर कमबॅक केलंय गोलंदाज प्रमोद कदम. 2 चेंडू 6. बॅकफुटला जाऊन अनदर विकेट, एक्स्ट्रा कव्हरला अद्भुत, अप्रतिम, विलक्षण, अविस्मरणीय स्ट्रोक. चेंडू extra cover, extra ordinary, boss चषक ब्रँडेड षटकार. मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले व्यक्तिमत्व संतोष मगदुम सलगच्या 2 चेंडूवर 2 फोटे फटके आलेत आणि ही खासियत आहे. शाहूवाडी तालुकाच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र ग्रामीण क्रिकेटमध्ये चर्चेमध्ये असलेलं नाव संतोष मगदुम. दुसऱ्या बाजूला पाटण तालुक्याचा सळवेचा फिरकीचा जादूगर प्रमोद कदम. उत्तर द्यावं लागेल कारण 3 चेंडूवर 2 षटकार आले, ते देखील दोन्ही एक्स्ट्रा कव्हरला.
सलगचा दुसरा, या षटकातील तिसरा. Santosh Laxman Magdum set on fire. विस्मयकारक फटका, चेंडू मिड विकेट सीमारेषा पार. शिवा जाधव बॉस चषक येतोय दमदार षटकार. 3 चेंडू बाहेर मारले, 4 चेंडूंचा खेळ झाला, 18 धावा धाव फलकावर. ही खासियत आहे. पहा रिप्ले तुमच्या समोर. In front of the square, front फुटला येऊन पुल केलाय. वलयांकित खेळाडू आहेत संतोष मगदुम. तुमचं नाव किती मोठं आहे हे महत्वाचं नसतं, तुम्ही त्या नावाला साजेसा खेळ कसा करता हे खूप महत्वाचं आहे. आजचा दिवस दुपारचं सत्र गाजवलंय. पिंटू दादा 11 कंरजोशी मुटकलवाडी या टीमसाठी काय विध्वंसक खेळ केलाय. 18 धावा धाव फलकावर, 31 पाठलाग करायचा आहे. आधीच्या सामन्यात देखील विध्वंसक विस्फोटक खेळ केला होता. हा देखील बॅडमिंटन स्ट्रोक कट केला, डीप पॉइंट आहे तैनात, प्रयत्न चांगला केला परंतु चेंडू त्यांच्या आवाक्याबाहेर. One bounce over the rope येतोय चौकार. 22 धावा धाव फलकावर, 22 रन्स ऑन बोर्ड. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला, run machine of Karan Joshi, Shahuwadi taluka tennis क्रिकेटचा वंडर बॉय या मॅच मध्ये धावांचा पाऊस पडत असताना 22 धावा, 1 टू गो. शेवटचा चेंडू विकेट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, झेलची संधी आहे. क्षेत्ररक्षक लॉंग ऑफ लॉंग ऑनचा वेगाने आलेत, निर्जन स्थळी चेंडू पडलाय. 2 धावेचा प्रयत्न केला जातोय, तेचा प्रयत्न होईल का? तसं होत नाहीये. शेवटच्या चेंडूवर आल्या 2 धावा. षटक क्रमांक पहिलं समाप्त होत आहे. प्रमोद कदम यांचं 24 धावा, आता 12 मध्ये करायचे आहेत 7. आपला खेळ हा सर्वोत्तम कसा करावा हे मात्र दाखवत असताना संतोष मगदूम. काल शाहूवाडी 11 शाहूवाडीसाठी त्यांची बॅट मात्र शांत होती, परंतु आज मात्र त्यांच्या बॅटने या संपूर्ण मैदानामध्ये धावांचा पाऊस पडलाय. प्रेक्षकांना देखील मंत्रमुग्ध केले. 12 मध्ये 7, मॅच संपली नाहीये. इथून कमबॅक होईल का सळवे कडवे बुद्रुकचं हे पाहिजे. एक चांगलं षटक अपेक्षित असेल. चांगला स्क्वेअर कट, चेंडू घोषांकी क्षेत्रामध्ये झाडाच्या दिशेने मार्गस्थ होईल. एक सिंगल धाव. आता 6 धावांची आवश्यकता आहे. प्रफुल यांच्यावर विश्वास दाखवलाय. समोर बॅकफुटला जाऊन खेळायचा प्रयत्न, बॅटची कडा, चेंडू गलीमध्ये मार्गस्थ होईल. संदीप वलंगडे यांच्या खात्यामध्ये एक धाव. टीमची धावसंख्या धाव फलकावर जाऊन पोहोचले तब्बल 26. आता 5 धावांची आवश्यकता आहे. पहिल्या षटकामध्ये जे आक्रमण केलं संतोष मगदुम यांनी, तिथून या मॅच मध्ये ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू हा पुन्हा हाताळावा लागेल कारण दिशा खराब आहे. आता 4 धावांची आवश्यकता. हा सामना एकतर्फी कदाचित खेळला जाईल का? ऑन साईडला मोठा फटका खेळायचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागला परंतु क्षेत्ररक्षक आहेत प्रमोद कदम. एक धाव प्राप्त होईल. एक सिंगल धाव मात्र फेकी खराब आहे, बॅकअप नाहीये, त्याचा फायदा देखील घेतला जातोय संदीप वलंगडे यांच्या माध्यमातून. 2 धावा. या 2 धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या धावफलकावर 29. आता 2 धावांची आवश्यकता आहे. चांगला स्क्वेअर कट, डीप पॉइंटला अगदी हातामध्ये मारला, प्रयत्न चांगला केला, विलक्षण प्रयत्न करत असताना अद्भुत प्रयत्न. तर 2 धावा तर प्राप्त केल्यात. कौतुक करावं लागेल क्षेत्ररक्षकाचं, कारण त्यांना माहित आहे सामना संपला नाहीये. प्रयत्नांची पराकाष्ठा करत असताना इथे मात्र विजयाला गवसणी घालणारा संदीप वलंगडे यांच्या बॅटमधून येतोय बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणारा फटका. अभिनंदन टीम पिंटू 11 कंरजोशी मुटकलवाडी. खेळ मात्र प्रतिम केलात आणि या बक्षीस पात्र फेरीमध्ये आजच्या दिवसातील दुसरा संघ.
गणेश शिंदे, बाबुराव पाटील, धन्यवाद.